नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना हिवाळा स्पेशल असं नागपूरचं जे स्पेशलिस्ट आहे ते बनवतोय, ते म्हणजे सांबार वडी. सांबार वडी किंवा त्याला कोथिंबीर वडी असंही म्हटलं जातं. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि मेन म्हणजे खूप टेस्टी पण लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आता आपण आहे ना साहित्य बघून घेऊ. इथे मी 1 वाटी बेसन, 1 वाटी मैदा, इथे 1 चमचा गरम मसाला, त्याच्यात 2 चमचे तेल टाकून मिक्स करून घेतलेले आहे. 1 वाटी आपल्याला सुकं खोबरं, खसखस 1 चमचा, पाऊण वाटी तीळ, पाऊण वाटी शेंगदाणे आणि इथे मोठं 2 गच्च कप भरून मी कोथिंबीर घेतलेली आहे. बघा, कोथिंबीर अशी स्वच्छ मस्त बारीक कापून घेतलेली आहे. ओवा लागेल आपल्याला थोडासा, आमचूर पावडर, मीठ, धना पावडर, साखर, गरम मसाला, मिरची, हिंग आणि तेल, जिरं एवढं साहित्य लागेल. बघा, आता आपण कणिक मळून घेऊ. इथे मी मैदा घेतलेला आहे, बेसन दोघं पण समप्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर मीठ टाकायचं चवीनुसार, लाल तिखट, हळद आणि ओवा हाताने असा क्रश करून टाकायचा. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला कडक एकदम असं 2 चमचे तेल टाकायचं आहे, जास्त नका टाकू, मग आपलं जे वडी राहील ना ते मग जास्त तेल पिल, त्यामुळे जास्त तेल नाही टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. बघा, असं पूर्ण सगळं याला छान लावून घ्यायचं पिठाला. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आणि याला जास्त पाणी नाही लागत, कारण आपण याच्यात बेसन वापरलेलं आहे ना, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही लागत. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि जे घट्ट पीठ मळून घ्यायचं. चपातीपेक्षा थोडं घट्ट, आपण पुऱ्या करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं सैल ठेवायचं. हे बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून आपण आता हे पीठ मळून घेऊ. हे बघा, असं पीठ मळून घेतलं मी. आता हे आपण थोड्या साईडला ठेवू. आता आतमधलं जे सारण आहे ते बनवून घेऊ. हे बघा, आता आपण आहे ना खसखस पहिले भाजून घेऊ. हे बघा, खसखस छान भाजल्या गेली आहे, तर आपण हे काढून घेऊ आणि एका ताटलीत काढून घेऊ. छान भाजून घ्यायची खसखस. आता आपण खोबरं भाजून घेऊ.
1 कप खोबरं घेतलेलं होतं मी, ते पण छान भाजून घ्यायचं. हे बघा, खोबरं छान भाजलं गेलं आता आपलं. हे पण खसखसमध्येच काढून घेऊ आपण. हे बघा, खसखस आणि खोबरं मस्त भाजलं गेलं. आता आपण भाजू तीळ. गावरान तीळ आहे म्हणून थोडी काळी दिसत असेल तुम्हाला, पण ही चवीला छान लागते. पाऊण वाटी इथे मी तीळ घेतलेली आहे, ते पण छान भाजून घ्यायची आपल्याला. म्हणजे मग काय होतं, हे सगळ्या वस्तू आपण भाजून घेतले ना, मग छान टिकते आपली वडी. बघा, आता आपल्या इथे तीळ मस्त छान भाजल्या गेलेली आहे. आता आपण एका ताटात काढून आपण भाजतोय शेंगदाणे. शेंगदाणे पण पाऊण वाटीच घेतलेले मी. छान भाजून घ्यायचे, पण खरपूस असे भाजायचे. हे बघा, शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेले. तर आपण एका ताटात काढून घेऊया. हे बघा, शेंगदाणे तीळ वेगवेगळ्या ताटात काढले मी. आणि इथे हे खोबरं आणि खसखस. आता आपण हे शेंगदाणे आहेत ना, थोडे जाडसर असे दळून घ्यायचे आहेत. हे बघा, असे जाडसर दळून घेतले तर ज्याच्यात आपण खोबरं खसखस काढले ना ताटामध्ये, त्याच्यातच हे टाकून घ्यायचे. हे बघा, आता आपण आहे ना तीळ पण दळून घेऊ. तीळ पण याच्यातच टाकून घ्यायचे. आता आपल्याला जाडसर दळायचं, जास्त बारीक पावडर नाही करायची. हे बघा, तर आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे ते खसखस पण दळू शकता, पण ती बारीक असते ना म्हणून मग मी ती इथे दळली नाही आहे. छान लागते अशी. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, मस्त मिक्स झालेलं आहे. हे बघा, आता इथे मी 2 चमचे तेल टाकते, जास्त नाही टाकायचं, 2 चमचेला कमी टाकलं आहे मी. तेल छान गरम होऊ द्यायचं. आपण टाकतोय त्यामध्ये जिरं. जिरं छान फुलू द्यायचं. टाकायचं हिंग, हळद, लाल तिखट, गरम मसाला, साखर, धना पावडर, चवीनुसार मीठ आणि आमचूर पावडर. छान मिक्स करून घ्यायचं आता हे.
हे बघा, आपण याच्या पहिले ना मिठाचा वापर कुठंच केलेला नाहीये, फक्त पीठ मळताना केलेला होता. तर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे हा जो वाटून घेतलेलं सगळं शेंगदाणे, खोबरं, तीळ वगैरे हे सगळं याच्यामध्ये टाकायचं आहे, खसखस. हे बघा, आता हे सगळं याच्यामध्ये टाकायचं आणि छान परतवून घ्यायचं. आता हे बघा, छान परतवून परतवून घ्यायचं, 1-2 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे, कारण आपण हे सगळं भाजून घेतलेलंच आहे पहिले. हे बघा, छान परतवून घेतलं. बघा कलर काय मस्त आलेला आहे. तर यामध्ये जाईल आपली कोथिंबीर. कोथिंबीर बाजारातून आणली की ती ना स्वच्छ धुवून घ्यायची आदल्या दिवशी. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची असेल ना, मस्त छान धुवून घ्यायची. धुवून घेतली की मग ती कॉटनच्या कपड्यावर कशावर तरी अशी पसरवून ठेवायची आणि मग छान अशी कापून घ्यायची बारीक. हे बघा किती छान बारीक कापल्या गेलेली आहे. म्हणजे मग काय होतं की आपले हे जे सारण आहे ना हे ओलसर होत नाही आणि मग वडी आपली छान दिवस छान टिकते जास्त दिवस. त्यामुळे हे करणं गरजेचं आहे. फक्त काही नाही, आणले की कोथिंबीर साफ करायची, धुवून घ्यायची, चिरायच्या आधी ती सुकवून घ्यायची. मग बघा तुमची वडी कशी मस्त बनवून तयार होईल, अजिबात नरम पडणार नाही आणि जास्त दिवस पण टिकते. हे बघा, आता हे आपले मिश्रण तयार झालेलं आहे आतमधलं सारण. बघा इथं आपलं सारण बघू शकतात तुम्ही, छान मस्त झालेलं आहे, अजिबात ओलसर नाही, कोरडं पण नाही, एकदम मस्त झालेलं आहे. हे बघा किती भारी झालेलं आहे. चला आता आपण लगेच वड्या बनवायला घेऊ. हे बघा इथं पीठ आहे ना, आता आपण हे छान थोडं असं मळून घेऊ. खूप छान झालेलं आहे, मस्त पीठ मळलं गेलेलं. आता इथे मी लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा कमी घेते हुंडा. हे बघा असं.
बघा आता ह्या आहे ना आपल्याला तेल पीठ काही न लावता छान असा लाटून घ्यायचा आहे. हे बघा, आपल्या चपातीपेक्षा आहे ना थोडासा हे ठेवायचा, जडसर ठेवायचा, थोडासा जास्त नाही. असं करून घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला हे जे आपण मसाला आणि तेल करून घेतलेलं आहे ना ते थोडंसं लावायचं. हातानेच लावायचं हे, म्हणजे छान सगळीकडे लागलं जातं. बघा इथे मी ना मध्यभागी भरायचं, 2 चमचे टाकते मी सारण. छान भरपूर सारण भरायचं, म्हणजे मग काय होतं की वडीला छान असं हे येतं, आतपर्यंत मस्त सारण भरलं जातं. मग तर हे जे आहे ना हे मध्ये असं करून घ्यायचं आपल्याला, थोडंसं पाण्याचा हात लावायचा. कडाने लावायचं थोडंसं पाणी. पुन्हा हे जे दुसरी साईड आहे ना हे पण अशी करून घ्यायची आहे. आता हे जे आहे हे असं फोल्ड करायचं आणि हे पण असे फोल्ड करायचे. हे बघा इथे आपलं वडे बनवून तयार झालेले आहे. हे बघा मस्त वडे झालेले. तुम्ही साईज लहान मोठी करू शकता. तर मी थोडी मीडियम केलेली आहे कारण आमच्या घरात जास्त मोठी साईज नाही चालत. हे बघा, हे बघा अशा आम्ही वड्या बनवून घेतल्या आहेत. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. छान असं तेल गरम करून घ्यायचं आपल्याला, जास्त पण धूर येईल इतकं नाही करायचं आपल्याला, म्हणजे काय होईल की आपल्या वड्या छान अशा तळल्या जातील आतमध्ये. मस्त मंद ते मध्यम आचेवर आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा छान तेल आता तापलेलं आहे. आपल्याला आहे ना ह्या ज्या वड्या करून घेतल्या आहेत ना त्या आता एक एक करून टाकायच्या आहे. मस्त छान असं मंद आचेवरच ह्या तळून घ्यायच्या.
मस्त असं तळून येऊ राहिला आता. दोघे साईडने मस्त असं आलटून पलटून तळून घ्यायचं. हे बघा किती छान मस्त खरपूस अशा तळल्या गेल्या आहेत. तर आपण आहे ना काढून घेऊ ताटातले. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान झाले आहेत. आता मी याच पद्धतीने ना सगळ्या तळून घेते. हे बघा, बघा इथे आपल्या आहे ना मस्त अशा सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, मी ना या सगळ्या मंद आचेवर तळून घेतलेल्या आहेत. बघा किती छान मस्त झालेले आहेत ते. एक पण उमलली नाही किंवा तुटली फुटली नाही आहे. बघा किती छान मस्त झालेले आहेत. ते आपण सगळं काढून घेऊ. अजिबात तेलकट वगैरे नाही झाल्या. हे बघा, तेलकट नाही आहे. बघा इथे आपल्या मस्त अशा वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण इथे या नागपुरी स्पेशल हिवाळ्यासाठी बनवतात त्या वड्या बनवल्या आहेत. कोथिंबीरीचे सांबार वडी म्हणतात किंवा कोथिंबीर वडी बोलतात याला. बघा इथे मस्त अशी आपली सांबार वडी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी आणि इथे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे, त्यामुळे अजिबात चुकणार नाही किंवा ती फुटणारही नाही याची मी गॅरंटी देते. खूप छान टेस्टी बनते आणि मेन म्हणजे झटपट बनणारी रेसिपी आहे. आपल्या पारंपरिक रेसिपी जेवढ्या दिसायला अवघड दिसतात तेवढ्याच बनवायला त्या सोप्या असतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.